नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठींच्या बदल्याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की गैरप्रकार रोखण्यासाठी आता तलाठ्यांच्या बदल्या ऑनलाईन. तर काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की तलाठ्यांच्या बदल्या सध्या संबंधित उपविभागीय अधिकारी स्तरावर होत असून यात गैरप्रकार, वशिलेबाजी होत असल्याच्या अनेक घटना उघड होत आहेत. त्यामुळे या बदल्या ऑनलाईन पद्धतीने करून मानवी हस्तक्षेप रोखण्यासाठी राज्य सरकारने अभ्यासगटाची स्थापना केली आहे. याबाबतचा अहवाल लवकरच सादर करण्यात येणार असून सॉफ्टवेअरच्या माध्यमातून जिल्हांतर्गत बदल्या करण्यात येतील. यात आंतरजिल्हा बदल्यांचा पर्याय असेल अशी माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान बदल्यांचा कालावधी उलटून गेल्याने ऑनलाईन बदल्या आता पुढील वर्षीपासून होतील. सध्या तलाठी या संवर्गाची आस्थापना उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या स्तरावर असून बिंदू नामावली बदलीबाबतची कारवाई करण्यात येते. तर मित्रांनो, तलाठीच्या ज्या काही बदल्या आहेत ते गैरप्रकार रोखण्यासाठी ज्या काही बदल्या आहेत ते आता ऑनलाईन होणार आहेत. तर काय आहे तर पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये बदलीबाबतची कारवाई करण्यात येते. राज्यात 2013पासून उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयाची पुनर्रचना झाली असून एक किंवा दोन तालुक्यांचे कार्यक्षेत्र निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार तलाठ्यांना एक किंवा दोन तालुक्यांमध्ये संपूर्ण सेवा कालावधी काढावा लागतो. वशिलेबाजी आणि आपल्या मर्जीतील तलाठ्यांना मोठे गाव देण्याचेही प्रकार होत असल्याचे सरकारच्या निदर्शनास आले आहे. या प्रकाराला आळा घालण्यासाठी आता राज्य सरकारने तलाठ्यांच्या बदल्या ऑनलाईन करण्यासाठी कार्यपद्धती निश्चित केली जाणार आहे. या अभ्यासगटाची स्थापना केली असून अध्यक्ष पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर सदस्यपदी नगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा, जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महसूलचे महासचिव संजय बनकर, अपर जिल्हाधिकारी राजेंद्र मुठे, उपजिल्हाधिकारी अभिषेक देशमुख, तर पुण्याच्या विभागीय उपायुक्त वर्षा लड्डा उंटवाल यांची सदस्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तलाठ्यांचे जे काही ऑनलाईन बदल्या होणार आहेत त्याविषयी आपण अपडेट पाहतात मित्रांनो. तर इथे पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये पुढील आठवड्यात हा अहवाल येणार आहे. अभ्यासगटाची आतापर्यंत एक बैठक झाली असून याबाबतचा शासन निर्णयाचा कच्चा आराखडा तयार झाला आहे. पुढील आठवड्यात होणाऱ्या बैठकीत त्याला अंतिम स्वरूप देण्यात येणार असून त्याचा अहवाल राज्य सरकारला सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर त्यासाठीची सॉफ्टवेअरही तयार करण्यात येणार आहे. या सॉफ्टवेअरची चाचणी एखाद्या जिल्ह्यात केल्यानंतर त्यावर अंतिम निर्णय घेतला जाणार असल्याचेही सूत्रांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, गैरप्रकार जे काही रोखण्यासाठी आता तलाठ्याच्या बदल्या हे ऑनलाईन होणार आहेत. तसेच इथं मित्रांनो खाली पाहू शकता की आंतरजिल्हा बदली होईल. तलाठी संवर्गाची आस्थापना जिल्हा स्तरावर निश्चित केली आहे. त्यानुसार तलाठी यांच्या संवर्गाचे नियुक्ती प्राधिकारी व जिल्हाधिकारी हे आहेत. यापूर्वी तलाठ्यांच्या बदलीचे अधिकार हे उपविभागीय अधिकाऱ्यांना होते. त्यामुळे एक किंवा दोन तालुक्यामध्येच तलाठीची पूर्ण सेवा पूर्ण करून तलाठी निवृत्त होत होते. मात्र यानंतर तलाठीच्या बदल्या जिल्हांतर्गत कोणत्याही तालुक्यात होणार आहेत. तसेच आंतरजिल्हा बदल्यांचाही पर्याय यात निवडण्याचे प्राधान्य देण्यात येणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी पुढील वर्षापासून होणार आहे असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, गैरप्रकार रोखण्यासाठी आता तलाठ्याच्या बदल्या ज्या आहेत त्या ऑनलाईन होणार आहेत. याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.